भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park.
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर. दोन जणांसाठी पास फक्त 1099 रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, 10हून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक 9890770859.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड,
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, जळगाव.
Bhadgaon तालुक्यातील वाक येथे तलवार तिघांवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याची थरारक घटना दिनांक 2 मे 2025 रोजीच्या रात्री 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. Bhadgaon तालुक्यातील वाक येथील राकेश पाटील यांचे घरासमोर रस्त्यावर राकेश पाटील यांना इंडिका व्हिस्टा या कारमधील योगेश याने जोरदार धडक दिली. कारमधून उतरून मानेवर व मनगटावर तलवारीने वार केले. तसेच राकेश पाटील यांचे वडील व काकांवरही तलवार केले. उमेश याने लाकडी दांडक्याने मारहाण केली. तसेच सतीश व अक्षय हे योगेश व उमेशला चिथावणी देऊन म्हणाले की यांना सोडू नका, कापून टाका. या सर्वजण गंभीर झाले असून पुढील उपचारासाठी त्यांना धुळे येथील रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. याबाबत वाक येथील राकेश पाटील वय 28 यांचे फिर्यादीवरून मारेकरी योगेश, उमेश, सतीश, अक्षय अशा चारही संशयित राहणार वाक, तालुका Bhadgaon यांच्याविरुद्ध आज दिनांक 3 मे 2025 रोजी Bhadgaon पोलीस स्टेशन येथे विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील मारेकरी सतीश नामक तरुणाला अटक करण्यात आली असल्याची माहिती दुपारी 12 वाजता हाती आली आहे. तर या घटनेचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Sanjay Patil हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.